बातमी आहे अमरावतीमधून. अमरावती जिल्ह्यातील वझर येथील एकशे तेवीस अनाथ मुलांचा सांभाळ करणारे शंकरबाबा पापडकर यांना नुकताच भारत सरकारच्या वतीने देण्यात येणारा पद्मश्री पुरस्कार हा जाहीर झाला आहे. शंकरबाबा पापडकर हे नव्वदच्या दशकापासून अनाथ, अपंग, मतिमंद व दिव्यांग मुलांसाठी काम करत आहेत. त्यांनी आतापर्यंत रेल्वे स्टँड, बस स्टँडवर सोडून दिलेल्या एकशे तेवीस बेवारस मुलांना स्वतःचे नाव देऊन त्यांचे संगोपन केले आहे. शंकरबाबांनी आतापर्यंत अनेक दिव्यांग मुलामुलींचे लग्न लावून त्यांचे संसार हे थाटात उभे करून दिले आहे. वझर येथील त्यांचे अंबादास पंत वैद्य अपंग मुलांचे आश्रम देखील आहे. शंकरबाबा पापडकर यांना हा पुरस्कार मिळाल्याने विविध क्षेत्रातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे.
प्रतिक्रिया माझी हीच आहे का हा पुरस्कार मी स्वीकारला कारण झाला एकोणीसशे ब्याण्णवपासून मी हे सेवा करत आहे. बेवारस दिव्यांग मुलांच्यासाठी माझे जीवन मी अर्पण केलेलं आहे आणि अठरा वर्षानंतर हे मुलं कुठे जातील याची फार मोठं भारतामध्ये काळजी आहे. मला भारतातल्या लो समाजाला मला सांगायचं आहे, भारत सरकारला, की अठरा नंतर हे दिव्यांग मुलं कुठे जात असतील आणि म्हणून याच्यासाठी कायदा झाला पाहिजे, यासाठी माझी चळवळ होती. आणि आज गृहमंत्रालयाने तीन दिवसापासून मला विचारत आहे का हा तुम्ही पुरस्कार घ्याल का? मी त्यांना म्हटलं का हा पुरस्कार यावेळेस मी स्वीकारतो, कारण का ह्या पुरस्कार दिल्यानंतर पंतप्रधान मोदी साहेब अठरा वर्षानंतर बेवारस मुलांना राहू द्यावे हा कायदा करतील ही मला खात्री आहे, म्हणून हा मी पुरस्कार स्वीकारलेला आहे.